तुमच्या सर्व ग्रामपंचायतीला बॉडीला माझी विनंती आहे, तुम्ही फक्त आम्हाला एकदा साथ द्या, तुमच्या नसरापूरचा कायापालट करून दाखवणार 5 वर्षातच. आमची पण तुम्हाला ग्वाही आहे.
फोटो चांगले काढ.
भोर तालुक्यातील बनेश्वर मंदिर ते बनेश्वर फाटा इजिमा 96 रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे. प्रशासकीय मान्यता 294 36 435, तांत्रिक मान्यता 241 40 457. कामाचा वाव, रस्त्याची एकूण लांबी 750 मीटर, कॉन्क्रीट धावपट्टी रुंदी 5.5 मीटर, नदीकडील बाजू संरक्षक भिंत बांधणे 250 मीटर, पाईप मोऱ्या व युटिलिटीसाठी पाईप टाकणे आणि संकीर्ण बाबी बोर्ड पेंट. ठेकेदाराचे नाव श्री एस सी कटारिया, पुणे. स्वीकृत निविदा रक्कम 1,90,13,653, 21.70% कमी दराने. कामात कार्यारंभ आदेश 13/6/2025, मुदत 10 महिने आणि दोषलायुक्त DLP period 120 महिने म्हणजे 10 वर्ष, काम अंतिम झाल्यानंतर.
आज या ठिकाणी बनेश्वर मंदिर ते नसरापूर या जोड रस्त्याचं भूमिपूजन होत असताना खरं तर गेले अनेक दिवस आपण पाहतोय बनेश्वर या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र आहे, अनेक भाविक येत असतात आणि आल्यानंतर अनेक भाविकांना रस्ता खराब असल्यामुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी गेले अनेक दिवस याचा पाठपुरावा करत होतो की PMRDतनं रस्ता घ्यायचा आणि मग मधल्या काळात आपण या बनेश्वर मंदिराचा विकास आराखड्याला मंजुरी दिली. त्यात सुद्धा आपण तो 100 कोटी रुपयाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये भक्तनिवास आहे, रस्ते आहेत, ड्रेनेजचं काम होतं, असे अनेक विकास कामं, वस्ती आहे, भक्तनिवास सुद्धा आहे. हे कामं होत असताना अनेक दिवस लोकांची मागणी होती की हा रस्ता पहिला झाला पाहिजे आणि त्याला मंजुरी मिळवण्यासाठी आपण आमदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी PMRDला सूचना केल्या आणि संबंधित रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे म्हणून आदेश दिल्यानंतर याचं एस्टिमेट झालं. काल वर्क ऑर्डर मिळाली आणि वर्क ऑर्डर घेऊन आम्ही भूमिपूजनाला आलोय. पाहुणे तुम्ही म्हणत होते तुम्ही या भूमिपूजन करा, परंतु आम्ही ठरवतो जोपर्यंत वर्क ऑर्डर हातात मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी जायचं नाही. कारण की कुठलंही फक्त फोटो काढायचा आणि यायचं, मी हे केलं ते आम्हाला सांगायचं नव्हतं, तर प्रत्यक्ष येऊन कामाला सुरुवात झाली पाहिजे. आज शासकीय अधिकारी या ठिकाणी PMRDचे आलेले आहेत, त्यांनी आपल्याला वर्क ऑर्डरची कॉपी दिलेली आहे. तर संपूर्ण एस्टिमेट आहे या ठिकाणी, रस्त्याची काय बजेट आहे, कशा पद्धतीने होणार आहे आणि त्याची एकूण मेंटेनन्स जो करायचा आहे व काम पूर्ण झाल्यानंतर 10 वर्ष ठेकेदाराकडे पूर्ण मेंटेनन्सची जबाबदारी आहे. म्हणजे एक वर्षात रस्ता होईल 10 महिन्यात आणि तिथून पुढे 10 वर्षे या रस्त्याचा कुठला खडाही हलणार नाही, अशी या ठिकाणी मी पण ग्वाही देतो. आणि हे करत असताना भविष्यकाळात आपल्याला अनेक विकास कामं करायच्यात. हा विकास आराखडा सांगतो. या ठिकाणी आपण थोड्या दिवसात जे विकास आराखड्याला जी मंजुरी मिळालेली आहे त्याचं सुद्धा एस्टिमेट करून भविष्यकाळात काय कामं घ्यायच्यात तुम्हाला PMRDच्या अधिकाऱ्यांना इथंच घेऊन येऊ. आपण इथंच बसून तुमच्या समक्ष जे आम्ही कामं घेतल्यात किंवा ह्या व्यतिरिक्त तुम्हाला काय कामं करायच्यात, आणि शेवट तुम्ही मंडळींना या ठिकाणी हे मंदिर सांभाळत असताना देव सर्व ट्रस्टचे मंडळी आहेत, ग्रामस्थ आहे, ग्रामपंचायत आहे, यांच्या माध्यमातून एकत्र बसून त्याचं नियोजन करून आणि सामाजिक वन विभाग आहे यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आत्ताच त्यांना फोन केला होता, त्यांच्या हद्दीतला रस्ता ते म्हणले आम्ही करून देतो. आणि भविष्यकाळात त्या वन विभागाच्या माध्यमातून सुद्धा या मंदिराचं आतला तो आराखडा आपण मंजूर करून घेऊ आणि अजून काय सुविधा देता येईल या सर्व एकत्र बसून नियोजन करू आणि असं चांगल्या पद्धतीचं काम आपण भविष्यकाळात करून घेऊ.
आतला आराखडा.
आणि आता या कामात पण गेले अनेक दिवस पाहतोय नसरापूर फाटा ते ब्रिज माळेगाव हा रस्ता वाहतूक कोंडी होती, लोकांना येण्या जाण्यासाठी अवघड पडत होतं आणि म्हणून आपण बरेच दिवस या रस्त्याला खरं तर ADP मध्ये आपण घेतलेला आहे, परंतु भविष्यकाळात त्याला बजेटमध्ये मान्यता मिळेनच, परंतु तत्पूर्वी आपण हा रस्ता होत असताना वाइंडिंग करणं गरजेचं होतं.
हा, पाईप मोऱ्यांची कामं.
म्हणून स्ट्रीट लाईटचे जे पोल आहेत जे रस्त्यात मधीच आहेत ते साईडला घेतले पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आणि मधल्या काळात DPDCचं सुद्धा आम्ही काम देत असताना आत्ताच आपण त्याला मंजुरी मिळवलेली आहे, जवळजवळ 1 कोटी 45-44 लाख रुपयाचं एस्टिमेट झालेलं आहे. त्याची वर्क ऑर्डर 2 दिवसात तुम्हाला देतो आणि तेही काम चांगल्या पद्धतीचं होईल, जेणेकरून संपूर्ण लाईट अंडरग्राऊंड झाल्यानंतर कुठेही लाईटचा पोल राहणार नाही, रस्त्याची रुंदी वाढेल. आणि भविष्यकाळात मला मग अशी निवेदन दिलं नसरापूर फाटा ते माळेगाव शिवरस्ता, तर आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
हा.
तुम्ही फक्त आता जे काही लोक मध्ये अडचण करत असेल त्यांनाही काहीतरी समजून सांगायचा आपण प्रयत्न करू, पण ह्याही रस्त्याचं रुंदीकरण थोड्या दिवसात आपण करू, त्यालाही मी निधी उपलब्ध करून देतो. या व्यतिरिक्त आपला जो बायपासचा रस्ता आहे, मी अधिकाऱ्यांशी बोलत होतो, त्याला सुद्धा आपण भविष्यकाळात चांगल्या प्रकारचा निधी देऊन या नसरापूरची वाहतूक कोंडी तो फोडण्यासाठी आपण एकत्रित काम करू अशा ठिकाणी ग्वाही देतो.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.